अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, जाणून घ्या संपूर्ण माहिती. 16 मार्च 2025. दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्याचा दूरगामी परिणाम देशभरातील शासकीय कर्मचाऱ्यांवर होऊ शकतो. न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले की राजीनामा ही निवृत्तीचा समकक्ष मानला जाऊ शकतो आणि अशा स्थितीत संबंधित कर्मचाऱ्याला निवृत्तीवेतन, पेन्शनरी लाभ मिळण्याचा हक्क असतो. प्रकरण काय आहे? ही बाब मुंबई उच्च न्यायालयाची माजी न्यायमूर्ती पुष्पा गनेडीवाला यांच्या संदर्भात समोर आली. न्यायमूर्ती गनेडीवालांनी 2022मध्ये आपल्या पदाचा राजीनामा दिला होता, परंतु त्यानंतर त्यांना निवृत्तीनंतर मिळणारे वेतन व अन्य लाभ नाकारण्यात आले. त्याविरोधात त्यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आणि अखेर कोर्टाने त्यांच्या बाजूने निर्णय दिला. असाच निकाल सर्वांसाठी मार्गदर्शक ठरू शकतो. कोर्टाचा ठाम मत, राजीनामा ही निवृत्तीच आहे. कोर्टाने स्पष्ट केले की जर एखादा कर्मचारी सेवेमधून राजीनामा देतो आणि त्याने ठराविक सेवा कालावधी पूर्ण केला असेल तर तो निवृत्ती लाभासाठी पात्र असतो. या निर्णयामुळे भविष्यात अशा अनेक प्रकरणांमध्ये सरकारी अधिकारी आणि कर्मचारी आपले हक्क अधिक सशक्तपणे मांडू शकतील. या निर्णयाचे महत्त्व काय आहे? राजीनाम्यानंतर या निवृत्तीवेतनाचा हक्क. अशा निर्णयामुळे अनेक कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळू शकतो. सरकारी धोरणामध्ये बदलाची शक्यता. केंद्र आणि राज्य सरकारांनी आता अशा प्रकरणाबाबत स्पष्ट धोरण तयार करणे अपेक्षित आहे. इतर कर्मचाऱ्यांसाठी सकारात्मक निर्णय. हा निर्णय इतर सरकारी, निमसरकारी आणि सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी आदर्श ठरू शकतो. निष्कर्ष, मुंबई उच्च न्यायालयाचा हा निर्णय केवळ एका माजी न्यायाधीशासाठी नव्हे तर देशातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल. जर सेवाकाल पूर्ण केला असेल तर राजीनाम्यानंतरही सेवानिवृत्तीनुसार लाभ मिळणे हा कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया. महाराष्ट्र सरकारकडून ह्या कर्मचाऱ्यांसाठी नवा निर्णय, किमान वेतनवाढ. राज्यातील कामगार वर्गासाठी एक दिलासादायक घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने कामगाराचे किमान वेतन वाढवण्याचा निर्णय घेतला असून या बदलामुळे कंत्राटी आणि रोजंदारी कामगारांना थेट लाभ मिळणार आहे. नवीन किमान वेतन दर काय आहे? नवीन प्रस्तावित दरामुळे परिमंडळ 1 मध्ये कुशल कामगाराचे मूळ वेतन 16,620 निश्चित करण्यात आले आहे. याबाबत 858 विशेष भत्ता मिळून एकूण वेतन 17,478 प्रति महिना होणार आहे. तसेच अर्धकुशल आणि अकुशल कामगारांसाठी वेतनात योग्य ती वाढ करण्यात आली आहे, जी संबंधित परिमंडळानुसार लागू केली जाईल. कोणत्याही कामगारांना होणार ह्याचा फायदा? रोजंदारी कामगार, कंत्राटी व ठोक पद्धतीने काम करणारे कामगार, महानगरपालिका व नगरपरिषद क्षेत्रातील कर्मचारी.
नवी मुंबई परिवहन व इतर सार्वजनिक सेवा विभागातील कर्मचारी सूचना व हरकतीसाठी मुदत. कामगार विभागाने या प्रस्तावानंतर 2 महिन्यांची मुदत देऊन हरकती व सूचना मागवलेल्या आहेत. त्यामुळे कामगार संघटना, कंपन्या किंवा संबंधित व्यक्तींनी आपले अभिप्राय वेळेत सादर करावेत. ह्या निर्णयाचे महत्त्व. महागाई आणि जीवनावश्यक खर्च वाढत असताना वेतनवाढ ही अत्यावश्यक बाब बनली आहे. सरकारच्या ह्या निर्णयामुळे कामगारांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि त्यांचे जीवनमान उंचावेल. निष्कर्ष: कामगारांचे हक्क सुरक्षित राहावेत आणि त्यांना न्याय मोबदला मिळावा यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. राज्यातील लाखो कामगारांना याचा प्रत्यक्ष फायदा होईल.